क्रिकेट जगतामध्ये आत्ता बरीच धामधूम चालू आहे. त्याचं कारण मेन्स क्रिकेटमध्ये चार नाही आठ देश म्हणजे चार सामने चार ठिकाणी चालू आहे. त्याच्यामध्ये भारताचा सामना कटकमध्ये चालू होता, पाकिस्तानचा सामना चालू आहे West Indies विरुद्ध, इंग्लंड विरुद्ध न्यूझीलंड कसोटी सामना हा चालू आहे नॉटिंगहमला, आणि श्रीलंका आणि ऑस्ट्रेलिया यांची सिरीज श्रीलंकेमध्ये चालू आहे. रविवारचा औचित्य साधून मला वाटतं श्रीलंकेचा फक्त सामना नव्हता, बाकी सगळ्या सामन्यांना आज धमाका चालू होता. त्यामुळे क्रिकेटप्रेमींकरता हा एक फार मोठा आनंदाचा क्षण होता. काजू खाऊ का बदाम खाऊ, इकडची मॅच बघू का तिकडची मॅच बघू, अशी त्यांची परिस्थिती झालेली होती. पहिल्यांदा आपण पाकिस्तानबद्दल थोडंसं बोलूया, कारण पाकिस्तानची टीम अजूनही मॅच चालू आहे ह्या रेकॉर्ड करत असताना. परंतु एक गोष्ट मला नक्की वाटते की पाकिस्तान टीमला आता लय सापडायला लागली आहे. त्यांचे बॉलर्स तर चांगले होतेच, त्यांच्या Batting मध्ये आता सातत्य यायला लागलं आहे. बाबर आझमवरती संघ अवलंबून आहे, परंतु पूर्णपणे अवलंबून नाही असं माझं ऑब्झर्वेशन आहे. कधी रिझवान Batting करतोय, इंजमाम उल हकचा जो भाचा आहे तो आता इमाम उल हक जो आहे तो सुंदर Batting करतोय, फखर जमान चांगली Batting करतोय, शादाब जो आहे तो मधल्या फळीमध्ये चांगलाच रंग दाखवतोय, शहा नावाचा जो बॅट्समन आहे मधल्या फळीतला तो सुद्धा चमक दाखवतोय. त्यामुळे वेस्ट इंडिजला ते बरोबर खेळ करून मात देत आहेत. हा सामना चालू आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा वेस्ट इंडिजची अवस्था ही गंभीर झालेली आहे. पाकिस्तानची अवस्था नाजूक होती. चक्र निकोलस पुरननी चार विकेट काढल्या, जो विकेट किपर म्हणून प्रसिद्ध आहे, परंतु खाली Batting करत असताना शादाब खाननी तुफान Batting केली आणि संघाला अडचणीतनं बाहेर काढलं. म्हणून माझं ऑब्झर्वेशन आहे की पाकिस्तान टीम आता बरोबर योग्य दिशेला वाटचाल करत आहे. दुसरा जो सामना आहे तो आता नॉटिंगममध्ये चालू आहे, ज्याच्यामध्ये जो रूटनी परत एकदा धमाकेदार Batting केली आहे. आत्ता रेकॉर्ड करत असताना तो एकशे साठ पासष्टवरती not out आहे, डबल सेंचुरीकडे तो जातोय. त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओली पोप, ज्याच्याकडे संपूर्ण इंग्लंड मोठ्या आशेने बघतंय, त्याला नंबर तीनला Batting करायला दिलेली आहे. त्याच्यावरती तो विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाला तो पात्र ठरलेला आहे आणि त्यांनी सुद्धा कसोटी सामन्यातलं दुसरं शतक झळकवलेलं आहे. आणि हे शतकाचं महत्त्व असं आहे की पहिल्यांदा Batting न्यूझीलंडने केली, तुफान Batting केली, साडेपाचशे रन्स केल्या, त्या ओझ्याखाली त्यांनी शतक करून दाखवलं, याला महत्त्व आहे. त्यामुळे रूटचं शतक, ओली पोपचं शतक, त्यामुळे इंग्लंड असं म्हणतंय की ऑल is वेल. फक्त एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, तीन दिवस झालेले आहेत, जवळपास हजार धावा झालेल्या आहेत आणि आत्ताच्या घडीला तरी हा रेकॉर्ड करत असताना फक्त पंधरा विकेट गेलेले आहेत. त्यामुळे विकेट आहे का Batting ची विकेट आहे का बॉलर्सवरती अन्याय करणारं विकेट आहे हे मला कळत नाही आहे. आणि तिसरा सामना ज्याच्याबद्दल आपण सविस्तरपणे बोलूया, कारण तो आपल्या जीवाभावाचा आहे, भारतीय संघ विरुद्ध दक्षिण आफ्रिकेच्या संघाचा.
लागोपाठ दुसऱ्यांदा दक्षिण आफ्रिकन संघाला नाणेफेकीचा कौल आपल्या बाजूने वळवता आला, त्यामुळे पहिली बॉलिंग करायची संधी मिळाली. भारतामध्ये याचा खूप फायदा होतो असं नाही, कारण मॅचेस दुपारी होत आहेत, संध्याकाळी होत आहेत. परंतु एक गोष्ट नक्की आहे की त्यांच्याकडे तुफान बॉलिंग अटॅक आहे. कंगिसो रबाडा जेव्हा असतो, वेन पार्नेल असतो, त्याच्याबरोबर हेनरिक नोकिया असतो, केशव महाराज असतो, तबरेज शम्सी असतो, तेव्हा ह्या बॉलिंग अटॅकमध्ये कमजोर दुवा हा दिसत नाही. समोरच्या बाजूला भारतीय Batting ही कमजोर नाहीये, परंतु अनुभवाची थोडीशी कमतरता नक्की आहे. संधी मिळालेली होती ऋतुराज गायकवाडला दोन सामन्यामध्ये, त्याला वि-, मोठा ठसा उमटवता आलेला नाहीये. ईशान किशननी मला वाटतं चांगली बॅटिंगची सुरुवात करून नंतर आपली विकेट गमावलेली आहे. श्रेयस अय्यरच्या बाबतीतही तेच आहे की अर्धवट धावा ते करतायत. मान्य आहे टी ट्वेंटी सामन्यामध्ये चाळीस धावा या कमी मानल्या जात नाहीत, परंतु संघाला पहिलं तिरी नेणारा स्कोर त्यांनी केला का, तर नाही. आणि ह्याचा परिणाम असा दिसतोय की दक्षिण आफ्रिकेची चांगली बॉलिंग भारतीय बॅटिंगला रोखण्यात यशस्वी होतीये. पहिल्या मॅचमध्ये रोखलं नाही, दोनशे अकराची धावसंख्या केली, पण ते ग्राउंड छोटं होतं, कटकचं ग्राउंड हे छोटं नव्हतं, तिथे तुम्हाला एकशे पन्नासच्या आसपास रोखणं ही खरोखर चांगली कामगिरी ही दक्षिण आफ्रिकेच्या बॉलर्सनी करून दाखवलेली होती. आणि नंतर त्यांनी त्या धावसंख्येचा जो पाठलाग केलाय, परत एकदा त्यांनी त्यांच्या बॅटिंगमधली प्रगल्भता, ताकद दाखवून दिली आहे. कारण क्विंटन डिकॉक खेळला नाही, त्याच्या जागी क्लासेन खेळला आणि त्यांनी क्लासिक Batting केली. मधल्या फळीमध्ये त्यांनी केलेली Batting, टेम्बा बवुमानी वरती केलेली Batting ही लक्षात राहणारी Batting आहे. भुवनेश्वर कुमारनी अप्रतिम बॉलिंग करून चार बॅट्समनना आउट काढलं आणि तरीही कुठल्याही प्रकारचा धक्का हा दक्षिण आफ्रिकेच्या प्रयत्नांना लागला नाही, हे महत्त्वाचं आहे. जेव्हा कुठल्याही संघामध्ये नवीन नवीन खेळाडू हे हात वर करून टॉप परफॉर्मन्स करतात, संघाला जिंकून देतात, तेव्हा तो संघ योग्य दिशेला वाटचाल करतोय असं म्हणायला काही हरकत नाही. दोन सामने झालेले, दोन्ही सामन्यांमध्ये पाहुण्या संघानं भारतीय संघाला पराभवाची कडू चव दिलेली आहे. भारतीय संघ एकदम पचकतोय का? अजिबात नाही, परंतु अजूनही तो प्रॉब्लेम कायम आहे की नंबर ऑफ डॉट बॉलची संख्या ही कमी होताना दिसत नाहीये. मोठे शॉट्स मारतायत परंतु त्याच्यामध्ये विकेट पण जात आहेत आणि हे विसरून चालणार नाही की दक्षिण आफ्रिकेचा संघ हा पूर्ण ताकदीनिशी खेळतोय हे आपल्याला विसरून चालणार नाही. त्यामुळे आता भारतीय संघाला पुढच्या टप्प्यामध्ये हे मानून चालणार नाही की हो आम्ही शिकतोय आम्ही शिकतोय, कारण आता शिकण्याच्या बरोबर तुम्हाला जिंकण्याचा सुद्धा मार्ग स्वीकारावा लागेल, शोधावा लागेल आणि त्याच्याकरता आत्ताच्या दक्षिण आफ्रिकन संघाला मात देण्याकरता टॉप क्लास परफॉर्मन्स करून दाखवायला लागेल. त्यामुळे इंग्लंडमध्ये चर्चा ओली पोपच्या शतकाची आहे, जो रूटच्या भन्नाट फॉर्मची आहे, पाकिस्तानच्या चांगल्या एकंदर लयीची म्हणता येईल आणि इकडे दक्षिण आफ्रिकन संघ हा आपली लय बरोबर शोधून आता वर्ल्ड कपच्या तयारीला लागलाय असं म्हणता यायला हरकत नाही. तुमची मत काय ते मला जरूर कळवा, कारण तुमच्या मताचं मला मोल आहे फक्त त्याच्याकरता. माझा यूट्यूब चॅनल, माझं फेसबुक पेज सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. मी तुमच्या प्रतिक्रियांची मनापासून वाट पाहतोय. Bye bye.